नमस्कार मित्रांनो, All info Masterमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचं जो PFचा UAN number आहे आणि जो ऑलरेडी ॲक्टिव्ह आहे त्यासाठी आपल्याला फेस ऑथेंटिकेशनसाठी KYC करायची आहे. म्हणजे आपल्याला फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे, म्हणजे eKYC करायचं आहे बायोमेट्रिक. तर ती कशी करायची आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी उमंग ॲप आपण डाउनलोड केलेला आहे आणि यावर लॉग इन करून आपण हे ॲप आता ओपन करत आहोत. हे ॲप ओपन केल्यानंतर या इथं आपल्याला सर्च बारमध्ये EPFO असं सर्च करायचं आहे. तर सर्च बार ओपन झालेलं आहे. तर आता आपल्याला इथं EPFO असं सर्च करायचं आहे. EPFO search केल्यानंतर आपण खाली करायचं, स्क्रोल करून खाली यायचं आहे. या इथं आपल्याला EPFO दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स दिसतील. View passbook, raise claim scheme certificate, raise claim, track claim, download UAN card आणि खाली UAN service through face authentication, UAN allotment activation, UAN activation, face authentication of already activated UANs. तर या इथं बघू शकता तुम्हाला नवीन UAN नंबरसुद्धा तयार करता येतो. इथं UAN तुम्हाला ॲक्टिवेटसुद्धा करता येतो. तर आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन बघायचा आहे, face authentication already activated UAN. तर आपल्याला फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे जे ऑलरेडी UAN active आहेत, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण पुढे येऊ. पुढे आल्यानंतर या इथं सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. Before your face scan, please follow this guidelines to ensure the best results. म्हणजे आपला या इथं आता फेस ऑथेंटिकेशन होणार आहे, म्हणजे आधारच्या डायरेक्ट थ्रू आपलं फेस ऑथेंटिकेशन होणार असल्यामुळे आपण जे आपली बायोमेट्रिक KYC होणार आहे. तर सर्व माहिती आपण या इथली वाचून घ्यायची आहे आणि आपण स्टार्ट बटनवर क्लिक करायचं आहे. तर आता मी ही सर्व माहिती वाचलेली आहे. आता आपण स्टार्ट बटनवर जे आहे ते क्लिक करूयात. आता दोन ऑप्शन आले आहेत, आधार आणि आधार फेस रीडर. आपण या इथला दुसरा ऑप्शन निवडूया, आधार फेस रीडर हा ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आहे.
हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपण आधारच्या डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ आणि इथं 5 स्टेप आहेत, ते ऑटोमॅटिक पूर्ण होतील. आता इथे तुमचा ऑटोमॅटिक फेस जो आहे तो घेतला जाईल. हिरवी लाईन आली की झालेला आहे. तर आता पुढच्या पेजवर आला आपण, आपल्यावर UAN number दिसेल. आता आपला इथं आधार नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हिरवा सर्कल आला की तुमचं Face aunthitication झालं आहे असं समजायचं आहे. आता मी आधार नंबर टाकलेला आहे, टिक बॉक्सवर ओके केलेला आहे आणि या इथं आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता आपण सबमिटवर क्लिक करूयात. थोडा वेळ येईल आणि आपलं जे आहे ती फेस eKYC या इथं PFसाठी पूर्ण होऊन जाईल. तर थोडा वेळ आपण या इथं वाट बघायची आहे. ऑलरेडी जे UAN active आहेत त्यांच्यासाठी सुद्धा Face aunthitication जे आहे ते चालू झालेलं आहे उमंग ॲपवर. तर या इथं आपण सर्व माहिती टाकलेली आहे, चेकबॉक्सवर ओके केलेलं आहे आणि सबमिट बटनवर आपण क्लिक केलेलं आहे. तर हे थोड्या वेळ लोड होईल. आता बघ, Aadhaar face authentication is successful असं आपल्याला झालेलं दिसून येईल. तर अशा प्रकारे आपण उमंग ॲपद्वारे PFचा UAN नंबरसाठी Face aunthitication म्हणजेच KYC घरबसल्या करू शकतो. जे ऑलरेडी UAN active आहेत त्यांच्यासाठी सुद्धा उमंग ॲपवर जी आहे ती ही सर्व्हिस सुरू झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या UANसाठी Face aunthitication करू शकता. धन्यवाद.